ठाण्यात, ठाणे जिल्ह्यात जेवढ्या लोकांना पोलिसांचं अंगरक्षक म्हणून ज्यांना दिले गेलेत त्यांची नावं काढा, उद्याच्या वर्तमानपत्रात आणि चॅनलवर जाहीर करा आणि त्याच्यावर असलेल्या केसेस सांगा. आजच त्या डोंबिवलीमध्ये लोकांना फसवून जी घरं बांधली त्याच्यामध्ये नलावडे नावाचा जो ग्रस्त आहे तो यांचा कार्यकर्ता आहे, त्याला पोलिसांचं संरक्षण आहे, त्याच्यावर फसवाफसवीच्या अगोदरपासून केसेस आहेत. असं असताना सुद्धा त्याला पोलिसांचं संरक्षण आहे. असं संरक्षण देणारे सरकार आहे. जरा ज्यांच्या धमक्या सांगताना त्यांच्यावर असणाऱ्या माणसांचे फोटो आणि चेहरे घ्या आणि त्यांची नावं सांगा. राज्याचं पोलीस त्यांना कसं संरक्षण देतं ते पण सांगा. धन्यवाद.
सर, पालिकेच्या जो 1400 कोटींचं टेंडर आहे घनकचरा व्यवस्थापनाचं, त्याला मुख्यमंत्र्यांनी घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडर आहे पालिकेचं 1400 कोटींचं, त्याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे.
कसलं?
काय बदल आहे?
हे जे टेंडर आहे ते शिंदेच्या
नेते बोलल्यानंतर बोलत नाही.
धन्यवाद देतो मुख्यमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो.
सरकारच्या काळात काढलं होतं.
तुमच्या सोबत असलेला घनकचरा पण लवकर दूर करा.